हाय सर्वांना, कसे आहात? मी मस्त मजेत आहे आणि तुम्ही पण छानच असताना. आज काय व्हिडिओ टाकणं नाही झालं, कामामुळं लय घाई गडबड राडा मागं. आत्ता वाजल्यात 8 आणि संध्याकाळची भाजी करायची बटाट्याची. बटाटे आणल्यात हो का, कशी वरूनच गोरे गोरे पान पांढरे चिपत दिसत्यात आणि हो का आखे किडके. महालक्ष्मीचा होता ना आज, त्याच्यामुळं जरा टाइम भेटलाच नाही आज. राडा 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 मागं. करमाळ्याला जा, माघारी ये, परत जा, तरी पण काही काही गोष्टी लक्षात पण राहत नाहीत आणायच्या. त्याच्यामुळे आज व्हिडिओ टाकणं नाही म्हणलं, आत्ता तरी टाकावं म्हणलं 2-3 मिनिटांचा. बाजरीच्या भाकरी केल्यात, बटाट्याची भाजी आणि इथं भाजी केली. लक्ष्मीला आज भाजी असते ना, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. ती पण काम डोक्याला दुसराच ताप, राडा राडा सगळा. अजून तरी पण तिथं लक्ष्मी आणल्यात तरी पण अजून बरंचसं काम राहिलं तिथलचं पण. पण मुलं म्हणली आम्हाला भुका लागल्या तर कधीच करते ना अशी न तशी, 5-5 मिनिटालाच येऊन बघायला लागले. त्याच्यामुळे म्हणलं चला आधी बटाट्याची भाजी करून घ्यावं आणि मग बाकीचं काम आवरावं. पर झोपा लागायला लागल्या पोरांना भुकानी, भूक लागून इतक्या तर भुका लागल्या त्यांना.
काहीतरी कढई त्या घरात आहे काय र? हा.
हा, त्याच घरात आहे.
मग आण बरं.
नाही.
आण लवकर, चल. कुणाल, कढई आण. माझी भाजी भाकरी चालली, पण इकडं बघा काय चाललंय. झोपा चालल्या टाका तिकडं. गेम काढून गेम खेळत खेळत आरामशीर झोपा निवांत.
हम्म, झालं.